शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 6 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आहे. श्री आलोक बेले सर वर्ध्यासाठी थाई सफेद जांभळ, त्याचबरोबर सरांचे जे मित्रपरिवार आहेत तिने पण ही फळझाडं घेतलेली आहेत. तरी थाई सफेद जांभळ म्हटलं तर पांढऱ्या कलरमध्ये येते. रोप 2 वर्षाचं आहे. झाडाला आता फ्लावरिंग आहे, बघू शकतोय आपण. अशा प्रकारचं 2 वर्षाची रोप आहे ती. 3 किलोच्या बॅगमध्ये रोप लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे. लागवड अंतर जांभळीचं 10 बाय 10, 12 बाय 12 ह्या अंतराने लागवड करायची आहे. डॉर्फ व्हरायटी आहे. कमी उंचीवरती जांभळ लागते. त्याचबरोबर जांभळ ही मेडिसिन आहे, पूर्णपणे औषधी झाड आहे आणि जांभळाला फळधारणा चालू होत्या साधारण ऑक्टोंबरपासून मेपर्यंत याला फळं लागून विक्रीसाठी बाजारात येत असतात. मार्च एप्रिलमध्ये चांगलं उत्पादन देणारी जात आहे आणि पहिल्याच वर्षी आपल्याला लावल्यापासून उत्पादन चालू होतं आहे. 2 वर्षाची रोपं आहेत. 3 किलोच्या बॅगमध्ये 225 रुपयाला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच येते. लागवडीपासून सल्ला व मार्गदर्शन अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.